नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर कशा आहात सगळे? मस्त ना? पण गरमीने नक्कीच हैराण असाल हो ना? आणि याच गरमीमुळे जास्त त्रास होतो तो टोचणाऱ्या कपड्यांचा, आणि म्हणूनच घेऊन आले एक अफलातून आयटम. तर हाच अफलातून आयटम काय आहे, अफलातून प्रोडक्ट काय आहे काय आहे आणि ते सुद्धा वेस्ट मटेरियलपासून. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात आणि व्हिडिओमध्येच पाहूयात काय आहे अफलातून प्रोडक्ट आयटम, म्हणजे जे काय म्हणाल ते. आणि खरंच युजफुल व्हिडिओ आहे, तर स्किप न करता पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे वेस्ट कापडच आहे माझ्याकडे पडलेलं, हे बघा पाहू शकता तुम्ही. आणि ही ब्लाऊज शिवून उरलेली लेसचे तुकडे आहेत, तर याचासुद्धा वापर करणार आहे मी. तर पाहू शकता हे दोन पीस आहेत, इतकं काही लागणार नाही, एकच लागणार आहे, म्हणजे एवढीच डिझाईन. तर ते पुढे सांगते मी तुम्हाला. आणि काय आहे अफलातून प्रोडक्ट ते सुद्धा पाहूयात आपण, आयटम काय आहे तो, आणि एकदम युजफुलच आहे. तर हे बघा, हे असं आपल्याकडं बरंचसं कापड उरलेलं सुरलेलं असतं आणि आपण फेकूनच देतो, काही उपयोग न करता फेकून देतो. आणि कॉटनचं आहे, तर याचाच मी वापर करणार आहे. तर हे पहा, मेजरमेंट सांगण्यापूर्वी तुम्हाला सांगते म्हणजे आयटम काय आहे तो, म्हणजे अफलातून आयटम काय आहे. तर मी ज्याबद्दल बोलते, ज्या आयटमबद्दल किंवा प्रोडक्टबद्दल, तर हे प्रोडक्ट खरंच तुमचे पैसेसुद्धा वाचवणार आहे जर तुम्ही हे घरी बनवलं तर, आणि खूप याचा फायदा होणार आहे. तर मी बोलते ते ब्राबद्दल. आणि मार्केटमधल्या ज्या ब्रा असतात त्या आपल्या आपण वेअर केल्यावर खरंच टोचतात, त्याच्या ज्या रिंग असतात म्हणजे कड्या असतात तर त्या खूपच टोचतात आणि गरमीत तर म्हणजे खूपच त्रास होतो. तर मी आता आरामदायी ब्रा घेऊन आले आणि ते सुद्धा वेस्ट मटेरियलपासून आणि पूर्ण कॉटनची. तर तुम्ही कॉटनच कापड वापरा यासाठी, आणि खूप आरामदायी आहे. तर ही तुम्ही घरी बनवत असाल तर अजिबातच हिचा त्रास होणार नाही, टोचणार नाही. तर खूप विचार करून व्हिडिओ बनवते, म्हणजे व्हिडिओ बनवू की नको असा सुद्धा विचार करत होते, कारण माझ्यावर टीका सुद्धा होऊ शकते, कुणाकुणाला ही व्हिडिओ इतकी आवडणार सुद्धा नाहीये. पण खूप विचार करून मी व्हिडिओ बनवते की म्हणजे आरामदायी आहे यासाठी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, हे चार पीस मी काढून घेतले. तर ह्याचं मेजर असं आहे, म्हणजे जी काही छाती असेल तुमची, तर मी आता हे बत्तीस छातीसाठी बनवते. तर छातीचा आठवा भाग घ्यायचा आहे, छातीचा आठवा भाग, आणि ब्लाऊज शिवताना आपण घेतो चौथा भाग, म्हणजे घडीसाठी चौथा भाग घेतो. तर इथे आपल्याला आठवा भाग घ्यायचा आहे. आठव्या भागामध्ये अडीच इंच प्लस करायचा आहे. तर आता बत्तीस छा छातीसाठी आठवा भाग येतो चार, आणि मी अडीच इंच प्लस करते तर होतो साडेसहा. तर असे हे साडेसहा बाय साडेसहाचे मी चार पीस काढून घेतलेले आहेत. चार पीस म्हणजे हे बघा, दोन अस्तरचे घेतलेत आणि दोन हे बघा हे हे कापड घेतले कॉटनचं मी. आणि मी वेगळं मुद्दाम वापरते की जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर दिसेल त्यासाठी. तर हे चार पीस घेतले साडे बाय म्हणजे साडेसहा बाय साडेसहाचे चार पीस काढलेले आहेत. दोन अस्तरचे पीस काढलेत, हे बघा, दोन अस्तरचे आणि दोन हे मेन फॅब्रिकचे असे. तुमच्याकडे सेम असं कापड असेल जास्त तर चार पीस एका कलरचे काढले तरी हरकत नाहीत. तर हे चार पीस झाले. आणि मेजर पूर्ण पुढे मी सगळ्या साईजसाठीचं मेजर काढून म्हणजे सविस्तर तुम्हाला ते दाखवणार आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि हे दोन दोन पीस काढलेत, तर हे दोन पीस सोळा बाय दीड इंचाचे आहेत, म्हणजे दोन पट्ट्या काढून घेतल्या आहेत. रुंदी दीड इंचाची आहे आणि सोळा इंच लांब आहे. तर हे मेजर कसं घ्यायचं, तर जी तुमची जुनी ब्रा असेल ना, म्हणजे ह्याचा मी बेल्ट बनवणार आहे, म्हणजे शोल्डरचा जो बेल्ट असतो त्याचा, तर त्याचं मेजर घ्यायचं आहे तुमची जी असेल वापरातली तिचं. तर या दीड बाय सोळा इंचाचे आहे तिचं, म्हणजे जे शोल्डरसाठी आपण बेल्ट पुन्हा सांगते, शोल्डरसाठी जो बेल्ट असतो ना त्या बेल्टचा मेजर घ्यायचा आहे. तर हे दोन पीस तसे काढायचे आहेत सोळा बाय दीड इंचाचे. आणि हा एक पीस घेतला आहे तीन बाय सत्तावीस इंचाचा, तीन बाय सत्तावीस इंचाचा एक पीस काढून घेतलेला आहे, म्हणजे एक पट्टी घेतलेली आहे, ती कमरेचा बेल्ट आहे तो. हा सुद्धा बेल्ट तुम्ही तुमच्या जुन्या ब्राप्रमाणे मेजर करून घेऊ शकता. तर हे पहा, हा एक चौकोन घेतलेला आहे मी, म्हणजे जे चार पीस काढले त्यातलाच एक घेतलेला आहे. तर हे बघा, त्या पीसला असा फोल्ड करायचा आहे, म्हणजे त्रिकोण करायचा आहे, जो चौकोन आहे त्याला त्रिकोण करायचा आहे. तर हे बघा, इथून इथपर्यंत अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे. हे बघा इथून, हे बघा, म्हणजे एक चौकोन होता त्याची घडी केली, त्रिकोण झाला आणि इथे अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे. तर हे बघा, इथे अडीच इंचावर मार्किंग केलं. तर आता इथे आपल्याला तीन इंचावर मार्किंग करायचं आहे. हे बघा, सगळ्या साईजसाठी असं सेमच मार्किंग करायचं आहे आणि सगळ्या साईजचा चार्ट मी तुम्हाला शेवटी दाखवते ही व्हिडिओ झाली की. हे बघा, तर इथे मार्किंग केलं, ह्या पीसला मार्किंग केलं, त्याचप्रमाणे या पीसला, हे बघा इथे सुद्धा सेम त्याच पद्धतीने मार्किंग करायचं आहे. तर चारही पीसला असंच मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, अडीच इंचावर मी मार्किंग करते आणि जी टक्सची उंची आहे ती तीन इंच ठेवायची आहे. तर हे बघा, हे दोन पीस झाले. तर या दोन पीसला सुद्धा त्याच पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. हे बघा, या कापडावर इतकं दिसत नसेल, हे बघा असं चारही पीसला हे बघा असं मार्किंग करून घेतलेलं आहे, असं येईल. तर हे बघा, इथे आता टक्स मारून घ्यायचा आहे, इथे इथे या पीसला सुद्धा. तर इथून टक्स मारायचा, इथून टक्स मारायचा, डबल शिलाई करायची आहे. त्याच पद्धतीने याला सुद्धा टक्स मारायचा, इकडे सुद्धा टक्स मारायचा. तर मी टक्स मारून झाल्यावर तुम्हाला दाखवते.
तर हे बघा पाहू शकता, हे बघा टक्स मारून घेतलेला आहे चारही पीसला. इथे सुद्धा शिलाई करून घेतले, चारही पीस मी तयार करून घेतलेले आहेत. हे बघा एकदम क्लोज दाखवते जवळून. हे बघा तर शिलाई मारलेली आहे. तर इथे सरळ करायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर हे बघा टक्स किती सुंदर आलेला आहे. हे बघा त्याचा उभार पण खूप सुंदर आलेला आहे. हा पीससुद्धा ओपन उलटा करते म्हणजे सरळ करते. तर हे बघा पाहू शकता ह्याचा सुद्धा सुंदर आलेला आहे. तर आता हे चारही पीस जे टक्स मारलेले आहेत तर इथे कट करून घ्यायचे आहेत. चारही पीस कट करायचे, म्हणजे जे हे जास्त जास्तीचं फॅब्रिक आहे ते कट करून टाकायचं आहे. तर मी समोरच दाखवते, थोडंसं मार्जिन ठेवून कट करायचं. हे बघा तर हा पीससुद्धा कट करते. चारही पीस कट करून घ्यायचे आहेत. तर हे पहा सोळा बाय दीड इंचाच्या ज्या दोन पट्ट्या काढलेल्या आहेत ना, तर त्यातली एक पट्टी दाखवते. हे बघा हे कापड असं घ्यायचं आहे, म्हणजे ही सरळ साईड आहे, ही उलटी आहे. तर ही बघा ही अशी फोल्ड करायची, एक फोल्ड करायचा, दुसऱ्या साईडने दुसरा फोल्ड करायचा. हे बघ पाहिजे तर तुम्ही असं प्रेस करून घेतली ना तरी चालेल, म्हणजे शिलाई मारायला बरं पडतं. तर हे बघा हे दोन फोल्ड केले डबल आणि पुन्हा एक फोल्ड केला. तर ही एकदम सरळ शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा तर एकदम सरळ दोन्ही पीसला शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा एकदम एकदम फिनिशिंग दिसली पाहिजे छान, म्हणजे ओपन राहायला नको कुठेच. तर असं स्टिच करून घ्यायचं आहे. तर हे बघा चारही म्हणजे हे बघा ह्या बेल्टला मी स्टिच करून घेतलेला आहे. हे बघा दोन्ही दोन्हीला शिलाई करून घेतलेली आहे. तर आता हा मेन फॅब्रिकचा म्हणजे एक पीस घेतलेला आहे मी टक्स मारलेला, आणि हा बघा हा बेल्ट आहे. तर हे टोक इथे ठेवायचं आहे ह्या कॉर्नरवरती. हे बघा जिथे हा कॉर्नर आहे तिथे ठेवायचा आहे. हे बघा तिथे ठेवला. आता हा एक पीस घ्यायचा आहे. तर ही सरळ साईड आहे, तर मी अशी उलटी घेते. ही बघा, आणि ही सरळ आहे, ही सरळ आहे, ह्या साईडने उलटी उलटी आहे. आणि हे बघा अस्तर म्हणून मी वेगळ्या कलरचा अस्तर वापरते, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर ही उलटी साईड घेतली. तर आता ह्या पीसवर ठेवून द्यायचं आहे. हे बघा बरोबर कॉर्नरवर कॉर्नर ठेवायचा आहे, म्हणजे फिनिशिंग आली पाहिजे. तर हे दोन्ही टोकं ठेवली. तर आता इथून शिलाई करायला हे बघा हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे शिलाई करताना आपोआप येईल ते. तर हे बघा इथून शिलाई करायला सुरुवात करायची आहे आणि इथपर्यंत आणून संपवायची आहे. शिलाई करताना डबल तीन तीन शिलाई मारल्या तरी हरकत नाही, म्हणजे जेणेकरून आपला बेल्ट लवकर निघणार नाही. तर हे बघा इथून आता अशी मी शिलाई करून घेते.
तर हे पहा, शिलाई मारून घेतलेली आहे. ही बघा अशी हे पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. हा पीस म्हणजे या साईडने ओपन ठेवलं आहे, हे बघा, म्हणजे जिथून टक्स मारले आहे तिथून ओपन ठेवलेलं आहे. तर इथे छोटे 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 कट मारा आणि उलटं करायचं आहे. हे एक्स्ट्राचं मार्जिन कट करायचं आहे, म्हणजे जिथे आपण ती पट्टी लावली आहे ना बेल्टची, ती कट करून घ्यायची आहे. तर तिथे सुद्धा कट मारा छोटे छोटे असे. आणि आता हे पलटी याच पद्धतीने दुसरा पीस तयार करून घ्यायचा आहे. तर हे मी आता पलटी करते. आता हे पलटी केल्यावर इथे दाब टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, तर आता तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनी किती फिनिशिंग आलेली आहे, खूप सुंदर दिसते हे बघा. हे बघा, आता कॅमेऱ्यात कसं दिसते काय कळत नाही. तर हे बघा, आता इथून इथून सुरुवात करायची आहे शिलाई मारायला, म्हणजे दाब शिलाई एक मारून घ्यायची आहे, म्हणजे परफेक्ट फिनिशिंग वाटेल. हे बघा, तर आता इथून शिलाई तिन्ही साईडने शिलाई करून घ्यायची आहे. याच पद्धतीने दुसऱ्या पीसला सुद्धा रेडी करायचा आहे. तर हे पहा, दोन्ही पीस तयार आहेत. तर आता इथे मार्किंग करायचं आहे. तर हे बघा, इथे अडीच सव्वा दोन इंचावर जितकी तुम्हाला म्हणजे नेक जितका छोटा मोठा पाहिजे त्याप्रमाणे मार्किंग करायचं आहे. तर मी इथे सव्वा दोनवर मार्किंग केलेलं आहे. तुम्हाला अजून नेक थोडासा छोटा हवा तर हे बघा, इथे अडीच पावणे तीनवर मार्किंग केलं तरी चालेल, मी सव्वा दोनवर करते. तर आता हे दोन पीस हे बघा एकमेकांवर, हे बघा आता शिलाई जाणार आहे थोडीशी. तर हे बघा इथून असं ठेवते मी, हे बघा थोडंसं क्रॉसमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे शिलाई मारताना हे असं येईल. हे बघा, शिलाई ह्या चॉकमध्ये इतकं दिसत नसेल. हे बघा शिलाई मारताना अशी थोडीशी क्रॉस येईल. तर हे दोन्ही पीस असे एकमेकांवर ठेवायचे आहेत. हे बघा, तर गळ्याची म्हणजे जो नेक येईल ना फ्रंटचा, तर हे बघा असा कमी जास्त आपला होऊ शकतो, त्याप्रमाणे तुम्ही ठेवायचा आहे. थोडासा मोठा हवा मोठा हवा, पण तीन नकोच, म्हणजे तीनने खूप असा जवळ येईल. तर हे बघा थोडीशी अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर मी सव्वा दोन पण ठेवत नाही, दोनच करते. हे बघा इथपर्यंत हे करते, नंतरसुद्धा करता येईल कमी जास्त. तर इथून एक शिलाई करून घ्यायची. तर हे पहा, ही तीन बाय सत्तावीस इंचाची जी पट्टी होती तर तिचा सेंटर करायचा आहे. तर हे बघा इथे शिलाई करून घेतलेले आहे. दोन तीन शिलाई मारून घ्यायच्या, म्हणजे एकदम फिक्स होईल, म्हणजे निघणार नाही शिलाई. तर हे बघा इथे मी आता या पट्टीचा सेंटर करते. तर ही आता आपल्याला कमरेला अटॅच करून घ्यायची आहे. तर ही बघा जिथे सेंटर केलं आहे, हे बघा इथे सेंटर केलेलं आहे. तर आणि हा सेंटर तर हे बघा हा असा ठेवायचा आहे. हे बघा सेंटरवर सेंटर, म्हणजे हे कापड सरळ ठेवलं आहे, हे सुद्धा सरळ आहे, सेंटरवर सेंटर ठेवायचं आहे. हे बघा आणि इथून हे बघा आता इथपर्यंत येते. तर इथून अशी आधी शिलाई करून घ्यायची आहे, पहिली एक शिलाई करून घ्यायची आहे. तर हे पहा बेल्ट म्हणजे अटॅच झालेला आहे कमरेकडच्या भागाला. तर पाहू शकता हे बघा एक शिलाई करून घेतलेली आहे. म्हणजे हे बघा असं सरळ ठेवलं होतं ना कापड, हे बघा हे कापड सरळ ठेवलं होतं, हे सरळ ठेवलं होतं, एक शिलाई करून घेतली. तर हे बघा हे आता आपल्याला या साईडने असं फोल्ड करायचं. तर मी थोडंसं मला ती डिझाईन हवे म्हणून मी हे थोडं जास्तीचं फोल्ड करते, तर म्हणजे ही डिझाईन परफेक्ट येईल. आणि मी थोडंसं जर मार्जिन ठेवून असं फोल्ड केलं तर थोडंसं ती डिझाईन तिकडे जाते. तर ह्या बेल्टमध्ये थोडंसं कमी जास्त झालं तरी हरकत नाही. तर ही बघा डिझाईन अशी सुंदर येते. तर आता ही डिझ म्हणजे दाब शिलाई करण्यापूर्वी हे बघा इथे म्हणजे कारण हा बेल्टसुद्धा आपल्याला अटॅच करायचा आहे बॅक साईडला. तर आता इथे बरोबर ह्याच्या सेंटरला आला पाहिजे, म्हणजे जिथे टक्स आहे ती म्हणजे असं बॅक साईडने हे बघा बरोबर हा बेल्ट इथेच आला पाहिजे, म्हणजे ह्याच रांगेत आला पाहिजे, त्याप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे हे मार्किंग येतं सव्वा तीन इंचाचं, हे बघा सव्वा तीन इंचाचं येतं टक्सपासून इथपर्यंत. तर इथे सुद्धा तेवढंच मार्किंग करायचं आहे सव्वा तीन इंचावर. तर इथे सव्वा तीन इंचावर मी मार्किंग हे बघा मार्किंग करते, या साईडला सव्वा तीन, या साईडला सुद्धा सव्वा तीनवर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता हे अटॅच करता करताच हा बेल्ट मग लावून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दाखवते म्हणजे लक्षात येईल. तर हे बघा इथे मार्किंग आहे. तर आता हे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, म्हणजे सरळ आहे ना सरळ, नाहीतर मग असा उलटासुद्धा लागू शकतो. हे बघा असं. तर इथे चेक करायचं आहे, म्हणजे सरळ आहे ना, हे बघा असं वेअर केल्यावर, नाहीतर उलटासुद्धा लागेल. हे बघा असं इथे ठेवायचं आहे. हे बघा तर आता मी शिलाई करता करताच दाखवते. तर हे पहा, हे बघा इथे मार्किंग आहे ना, हा बघा हा टक्स आहे, इथे मार्किंग आपण काढलेला आहे, म्हणजे तुम्हाला नाहीतर उलटा लागेल बेल्ट. तर हे बघा हे असं चेक करून घ्यायचं आहे बेल्ट सरळ कसा येतोय. हे बघा तर एखादी टाचणी लावली तरीही चालेल. हे बघा तर हे मी असं ठेवते म्हणजे लक्षात येईल तुमच्या. हे बघा ही उलटी साईड आहे. तर हा बघा बेल्ट हे हा बघा इथे ठेवून एक शिलाई करून घ्या आधी, किंवा टाचणी लावून घ्या, म्हणजे हे आपण पूर्ण फिनिशिंग करण्यापूर्वी. तर हे बघा हा सुद्धा मी एक शिलाई मारले, हे बघा इथे अशी. तर हे बघा इथे सुद्धा किंवा टाचणी लावून घ्या, म्हणजे स्टिच करताना उलटा होणार नाही. तर हे बघा ही शिलाई करून घेते.
तर हे पहा, इथे बेल्ट मार्किंग केलं होतं तिथे एक शिलाई करून घेतली. तुम्ही टाचणी हवी तर टाचणीसुद्धा लावून लावू शकता. तर हे बघा इथून हे केले. तर आता हे एवढं कापड मी फोल्ड करते, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डिझाईन हवी म्हणून. हे बघा, हे थोडंसं पाव इंचच फोल्ड करायचं आहे ही वरची पट्टी, आणि हे थोडंसं मी जास्त फोल्ड करते. हे बघा, तर हे आता एकमेकांवर ठेवायचे आहे आणि फक्त दाबटीप मारायचे आहे. म्हणजे आता माझी डिझाईनसुद्धा राहील आणि हे बघा फिनिशिंगसह मारायचे आहे व्यवस्थित शिलाई. तर हे बघा इथून अशी शिलाई करते. तर हे बघा, हे थोडंसं पाव इंच फोल्ड केलं, हे थोडंसं एक्स्ट्रा केलं आहे. एक्स्ट्रा केले ते डिझाईनसाठी मी एक्स्ट्रा फोल्ड केले. तुम्ही छोटी मोठी पट्टी ठेवू शकता. तर हे बघा इथे बेल्ट आहे, बेल्टवर दोन तीन शिलाई एक्स्ट्रा मारल्या तर चालतील, म्हणजे झिगझॅग करून. तर हे बघा दुसऱ्या साईडचा सुद्धा बेल्ट इथला अटॅच झालेला आहे. तर हे पहा, हे बघा अटॅच झालेला आहे बेल्टसुद्धा आणि हे बघा फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर आलेली आहे. हे बघा पाहू शकता, हे बघा खूपच सुंदर झालेली आहे. तर आता इथे हुकसाठी आपल्याला पट्टी लावायची आहे. तर हे बघा ह्या बेल्टला, हे बघा इकडच्या बेल्टला थोडीशी मोठी घेतलेली आहे, म्हणजे चार इंचची पट्टी काढली आणि दोन इंच रुंद आहे. तर हे बघा हिला असं फोल्ड करायचं आहे, हिला असं फोल्ड करायचं आहे. हे बघा, तर आता ही हे बघा इथे टाकते. चार इंच नसेल तरी पण चालेल, कारण आपल्याला ह्याच पट्टीच्या मेजरची करायची आहे फक्त, कारण शिलाईमध्ये फक्त घालून. तर हे बघा ह्या पट्टीवर शिलाई येणार नाही, म्हणजे ही बघा अशी मारून घ्यायची आधी आणि मग अशी मारायची. तर हे पहा, ही बघा ही पट्टी इथे अटॅच करून घेतली, इथून शिलाई करून इथून शिलाई केली. एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे आणि उलटं करायचं आहे. तर याच पद्धतीने हे बघा या साईडला सुद्धा, या बेल्टला सुद्धा हे बघा ही अडीच बाय अडीचची घेतलेली आहे पट्टी, तर ती सुद्धा ही बघा अशी ठेवते, म्हणजे शिलाई मारायला इकडे एक्स्ट्रा थोडंसं कापड लागेल, तिला पण असं उलटं ठेवायचं आहे. हे बघा, आणि अशी शिलाई करून घ्यायची, इथून डबल शिलाईच मारायची. तर हे बघा दोन्ही साईडला पट्टी अटॅच झालेली आहे. तर हे बघा ही आता सरळ करूयात.
तर हे बघा, इथे सुद्धा दाबटीप मारून घ्यायची आहे, दोन्ही साईडला दाबटीप मारून घ्यायची आहे. आणि हे ओपन आहे ते लॉक करायचं आहे शिलाई मारून. इथे सुद्धा शिलाई करायची, इथे किंवा अशी एक चौकोनी शिलाई मारून घेतली तरीही चालेल. हे बघा, पाहू शकता. तर अशी चौकोनी शिलाई करून घ्यायची. आणि या साईडची ही जी छोटी पट्टी आहे तिला थोडंसं फोल्ड करायचं आणि इथे दाब शिलाई करायची, किंवा शिंगल जरी ठेवली तरी चालेल. तर हे बघा, पाहू शकता दोन्ही, हे बघा दोन्ही पट्टे अटॅच झालेले आहेत. तर हे बघा इथे मार्किंग केलेलं आहे, हे बघा इथे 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 इथे, तर ॲडजस्ट करण्यासाठी आहे, म्हणजे कमर कमी जास्त. तर हे बघा इथे एक आय करायचा, इथे एक आय करायचा आणि ॲडजस्ट कमी जास्त करण्यासाठी अजूनही इथे एक एक आय करायचा. तर हे बघा म्हणजे जसं रेडीमेड ब्राला असतं, तीन दोन दोन हे असतात तसे हे बघा इथे दोन आहे, इथे दोन आहे, इथे दोन आहे आणि इथे दोन हुक लावून घ्यायचे आहेत. तर इथे आपण हे बघा इथे आपल्याला फिटिंग हवे तर इथे हुक लावू शकतो, इथे हवी फिटिंग तर इथे लावू शकतो, इथे लूज थोडंसं फिटिंग हवी तर इथे लावू शकतो. तर असं याचं म्हणजे हुक लावू शकतो आपण. आणि एकदम सुंदर आणि सोपी आहे. आणि हे बघा बेल्ट पाहू शकता तुम्ही, बरोबर अटॅच झालेला आहे हे बघा, आणि फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे. ही बॅक साईड आहे, पण फ्रंट दाखवण्यापूर्वी तुम्हाला ते फुल म्हणजे पूर्ण साईजचं मेजरमेंट दाखवते, म्हणजे सगळ्या साईजसाठीचं मी काढून ठेवलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही किती किती आहे, म्हणजे किती किती इंचावर मार्किंग करायचं आहे प्रत्येक साईजसाठी. तर तुम्ही हवा तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर थोडं मी म्हणजे थांबते, थांबून दाखवते कॅमेरा तुम्हाला, तर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा म्हणजे प्रत्येक साईजसाठी. आता चव्वेचाळीस साईजपर्यंत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर याच पद्धतीने शिवायचं म्हणजे शिवायचे आहे. आणि जी घडीदा म्हणजे जो चौकोन काढायचा आहे तो किती किती इंचाचा आहे बघा, सव्वा म्हणजे सगळं लिहिलेलं आहे. तीस छातीसाठी किती, फक्त चौकोनच काढायचे आहेत. आणि चव्वेचाळीसच्या पुढच्या जर काढायच्या असतील तर फक्त पाव पाव इंचच ॲड करायचं आहे, म्हणजे वाढवायचं आहे. तर हे पहा, पाहू शकता हिचा लुक खूपच सुंदर झालेले आहे. आणि मी म्हटलं होतं ह्या लेसचा वापर करणार आहे, तर ह्यातला एक काढून म्हणजे कट करून घेते. तर हे बघा कधीचं ठेवलेलं होतं पण आज कामी आली ती लेस, लेसचा तुकडा.
तर हे पहा, हे इथे लेसचा एक म्हणजे फुल कट करून इथे लावायचा आहे, म्हणजे अटॅच करून घेतलेला आहे. तर तुम्ही तुम्ही जुन्या ब्राचं सुद्धा इथे काढून लावू शकता किंवा अजून काही म्हणजे गोटापट्टीने वगैरे सुद्धा इथे थोडंसं हे करू शकताय, म्हणजे गोटापट्टीने सुद्धा थोडंसं इथे फिनिशिंग म्हणजे खूप सुंदर दिसेल. तर हे बघा खूप सुंदर दिसते. तर हे बघा खूप छान फिनिशिंग आलेले आहे, फ्रंट बॅक दोन्हीनी छान फिनिशिंग आलेले आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.